साखरा या गावाने निर्माण केला एकजुटीचा आदर्श. साखरा या गावातील ग्रामपंचायतमार्फत संपूर्ण शाळेसाठी रंगरंगोटी, शालेय परिसर स्वच्छता आणि इतर अनेक असे उपक्रम राबवण्यात आले. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये पालक आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या एकजुटीने राबवलेला असा हा अनोखा उपक्रम, रोज एक तास शाळेसाठी असा हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून साखरा या गावातील पालक आणि शाळा व्यवस्थापन समिती ह्या दोघांच्या एकत्रित संमेलनातून संपूर्ण शाळेची परिसर स्वच्छता करण्यात आली. शालेय परिसरामध्ये जेवढे काही गवत आहे, इतर जे काही कचरा आहे, हे संपूर्ण गावाने रोज एक तास शाळेसाठी हा उपक्रम राबवून संपूर्ण शाळा अतिशय स्वच्छ अशी केली. आणि विशेष म्हणजे संपूर्ण गावकऱ्यांचं जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमी आहे. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर जेव्हा पहिल्या दिवशी शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी येतात, त्यावेळेस संपूर्ण गावकऱ्यांनी गेटसमोर रांगोळी काढून शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांचे स्वागत केले. बघा, आज आज रोजी जिल्हा परिषद शाळेकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलत असताना दुसरीकडे साखरा या गावाने संपूर्ण जगाला एक आदर्श निर्माण केलेला आहे. बघा, म्हणजे एका गावाने जर ठरवलं तर अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही, असे साखरा या गावातील ग्रामस्थ आणि पालक आणि शाळा व्यवस्थापन समिती ह्यांच्या एकजुटीतून हा उपक्रम पार पाडण्यात आला आणि ह्या उपक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण शाळा स्वच्छ करण्यात आली. आणि विशेष म्हणजे यामध्ये शाळेतील शिक्षकांचं पण एवढं चांगलं योगदान आहे शिकवण्याच्या बाबतीत, इतर सर्व गोष्टीच्या बाबतीत. ते पाहून ग्रामस्थांनी आपले मत शिक्षकांच्या बाबतीत असे सांगितले की आमचे शिक्षक फार छान आहेत. शिक्षक गेल्या एक दोन वर्षापासून अतिशय छान काम करत असल्यामुळे आम्हालाही काम करण्याचं म्हणजे उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आम्हीसुद्धा स्वयंप्रेरणेने शाळेसाठी काम करावं असं ठरवलं आणि आम्ही स्वतःहून शाळेसाठी शालेय परिसर स्वच्छता हा अभियान राबवत आहोत असं गावकऱ्यांनी आपले म्हणजे मनोगत व्यक्त केले ह्याच्यामध्ये. पहा, असं गाव मिळणे म्हणजे खरोखरच विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी अतिशय अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की ज्या ठिकाणी पालक स्वतः शाळेत येऊन शालेय परिसर स्वच्छता करतात, हे माझ्या म्हणजे पाहणीतली अशी एक पहिली शाळा आहे पहा, म्हणजे जिथे संपूर्ण गाव एकत्र येतो आणि शाळेची सफाई करतो. पहा, माझं असं म्हणणं आहे की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील इतर शाळांमध्ये सुद्धा असे उपक्रम जर राबवण्यात आले तर खरोखरच आपल्या जिल्हा परिषद जिल्हा परिषदच्या शाळा ह्या अत्युच्च स्तरावर जाण्यास वेळ लागणार नाही. आणि महाराष्ट्रातील इतर गावांनीसुद्धा साखरा या गावाकडून प्रतिसाद घेणं आवश्यक आहे. बघा, साखरा येथील गावकऱ्यांनी स्वतः आपल्या टिफिनची व्यवस्था केली आणि स्वतः त्यांनी टिफिन केला. स्वखर्चातून त्यांनी टिफिन आणि चहा केला आणि शाळेची स्वच्छता केली. बघा, हे किती म्हणजे गौरवास्पद गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने आमच्या साखरा या गावासाठी.